Welcome to Neeti I A S, an institution for U P S C or M P S C studies.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नीती आय एसमध्ये आपलं स्वागत आहे. इंडियन पॉलिटीचा एक नवीन टॉपिक, त्याच्यावरती आपण थोडंसं डिस्कस करूया. सध्या हा विषय चर्चेचा आहे, उपसभापती. कुठले? लोकसभेचे, भारताच्या लोकसभेचे उपसभापती. सतरावी लोकसभा झाली दोन हजार एकोणीसमध्ये, त्यावेळेसपासून अठरावी लोकसभा झाली, त्याला एक वर्ष पूर्ण होतंय. गेली सहा वर्ष झालं हे उपसभापती पद जे आहे तर ते पद रिक्त आहे. तर त्याच अनुषंगानं भारताच्या लोकसभेच्या उपसभापतीबद्दल आज आपण बोलणार आहोत, त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे की भारताने संसदीय लोकशाही व्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे आणि या व्यवस्थेमध्ये सर्वोच्च सत्ता जी असते तर ती संसदेकडं किंवा कायदेमंडळाकडं निहित झालेली असते. भारताच्या संसदेचा विचार करता भारताच्या संसदेमध्ये राज्यसभा याला आपण वरिष्ठ सभागृह म्हणतो, त्याच्यानंतर येतं लोकसभा याला आपण कनिष्ठ सभागृह म्हणतो आणि त्याच्यानंतर येतात राष्ट्रपती. येते लक्षात? आता एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात ठेवा, भारताच्या राज्यघटनेमध्ये राज्यसभेला वरिष्ठ सभागृह आणि लोकसभेला कनिष्ठ सभागृह असं कुठंही म्हटलेलं नाही. राज्यसभेचं कलम लोकसभेच्या अगोदर येतं, त्याच्यामुळं राज्यसभेला वरिष्ठ सभागृह आणि लोकसभेचं कलम राज्यसभेनंतर येतं, त्याच्यामुळे लोकसभेला कनिष्ठ सभागृह असं म्हटलं जातं, असं वेगवेगळ्या अभ्यासकांचं मत आहे. ज्यावेळेस आपण भारताच्या लोकसभेच्या उपसभापतींबद्दल बोलतो तर याचा थोडासा आपल्याला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड किंवा ऐतिहासिक पार्श्वभूमी माहीत असणं गरजेचं आहे. आता हे लोकसभेचं उपसभापतीचं जे पद आहे तर याची सुरुवात ब्रिटिश राजवटीत झालेली आपल्याला दिसते. त्याचं कारण असं की केंद्रीय विधानसभेत तत्कालीन म्हणजे ब्रिटिश सत्ता भारतात असताना तेव्हा या पदाला उपाध्यक्ष असं म्हटलं जायचं. काय म्हटलं जायचं? उपाध्यक्ष. केंद्रीय विधानसभेतल्या या पदाला उपाध्यक्ष असं म्हटलं जायचं. आणि एकोणीसशे एकवीसमध्ये, कधी? एकोणीसशे एकवीसमध्ये या पदावर नियुक्त होणारे पहिले लोकसभेचे उपाध्यक्ष आणि आत्ताचे उपाध्यक्ष होते सच्चिदानंद सिन्हा. ओके, नाव थोडंसं ओळखीचं वाटतंय ना? तर सच्चिदानंद सिन्हा स्वातंत्र्या अगोदर भारताच्या लोकसभेचे पहिले उपसभापती, म्हणजे त्यावेळेला तिथं काय म्हटलं जायचं? उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आपल्याला दिसून येते किंवा त्यांनी हे पहिल्यांदा पद भूषवलेलं आहे.
भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताच्या लोकसभेचे निवडून आलेले पहिले उपसभापती म्हणून एम ए अयंगार, काय एम ए अयंगार यांची निवड झालेली आहे. पुढं मग एकोणीसशे छप्पन्नमध्ये लोकसभेचे पहिले सभापती जे होते गणेश वासुदेव मावळणकर, तर यांचं निधन झालं आणि लोकसभेचे प्रभारी सभापती म्हणून अयंगार यांनी पदभार स्वीकारला आणि पुढं मग ते लोकसभेचे स्थायी सभापती म्हणून अयंगार यांची नियुक्ती झालेली आहे. तर हा झाला थोडासा हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड. ज्यावेळेस आपण घटनेचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो किंवा घटनेचा अभ्यास करतो तर त्यावेळेस सभापती जो असतो तर लोकसभेच्या कामकाजाचं संचलन, नियंत्रण आणि त्याच्यावरती लक्ष ठेवण्याचं काम जे असतं तर ते सभापतीचं असतं. आणि बाय चान्स जर का सभापती म्हणजे लोकसभेचा सभापती अनुपस्थित असेल किंवा रजेवरती असेल तर सभापतीची संपूर्ण कामं जी आहेत तर तो लोकसभेचा उपसभापती पार पाडत असतो. आणि ज्यावेळेस लोकसभेचा उपसभापती लोकसभेचा सभापती म्हणून कामकाज पार पाडतो तर त्यावेळेस सभापतीला जेवढे अधिकार असतात तेवढे सर्व अधिकार उपसभापतीला प्राप्त होत असतात. हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. कलम त्र्याण्णव काय सांगते राज्यघटनेचं, हे लक्षात ठेवा. कलम त्र्याण्णव काय म्हणते? कलम त्र्याण्णव म्हणते निवडणूक झाल्यानंतर ज्यावेळेस तुमचं पहिलं सत्र होईल, हे लक्षात ठेवा, निवडणुकीच्या पहिल्या सत्रात सभापती आणि उपसभापती यांची निवड केली गेली पाहिजे. आणि हे ओघानं जे पद आहे, अटल बिहारी वाजपेयी असतील यांच्या काळात किंवा युपीएचं सरकार असेल यांच्या काळात, हे उपसभापतीचं पद जे आहे तर ते विरोधी पक्षाला देण्यात येतंय, बरोबर. कदाचित हे पद विरोधी पक्षाला द्यावं लागत असल्यामुळे सतराव्या आणि अठराव्या लोकसभेमध्ये उपसभापतीचं पद जे आहे तर रिक्त ठेवलंय का, असा एक प्रश्न सध्या विचारला जात आहे. कारण हे जर का विरोधी पक्षाने त्या विरोधी पक्षाकडे हे जर का पद गेलं तर लोकसभेमध्ये ज्यावेळेस सभापती गैरहजर असतील तर विरोधी पक्षाचा जर का उपसभापती पीठासीन अधिकारी बनला तर त्याला महत्त्वाचे अधिकार प्राप्त होऊ शकतात. त्याच्यामुळं भारतामध्ये सतराव्या आणि अठराव्या लोकसभेचं एक वर्ष असं गेलं सहा वर्ष उपसभापतीचं पद जे आहे तर ते तुम्हाला रिक्त असल्याचं दिसून येतंय, हे लक्षात ठेवा. कलम चौऱ्याण्णव काय सांगते? कलम चौऱ्याण्णव मध्ये उपसभापती म्हणजे सभापती या दोघांच्या पदाची रिक्तता किंवा त्यांना काढून टाकणं याच्याबद्दलच्या तरतुदी ज्या आहेत तर तिथं सांगण्यात आलेल्या आहेत. मी जे तुम्हाला मगाशी सांगितलं की उप सभापतीच्या अनुपस्थितीत उपसभापती त्यांची कार्य पार पाडेल, तर याचं कलम कुठलं आहे? कलम पंच्याण्णव एक नुसार सभापतीच्या अनुपस्थितीत उपसभापती सभापतीची सर्व कार्य पार पाडेल आणि त्यावेळेस त्याला सभापतीचे सर्व अधिकार जे असतात तर ते प्राप्त झालेले आपल्याला दिसून येते. आता कलम चौऱ्याण्णव बी हे कलम थोडंसं लक्षात ठेवा. कलम चौऱ्याण्णव ब किंवा बी, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, म्हणजे कुठलंही कलम चौऱ्याण्णव बी. आता कलम चौऱ्याण्णव बी काय म्हणतंय, जर का भारताच्या लोकसभेच्या सभापतींना राजीनामा द्यायचा असेल तर तो कोणाकडे देतील? उपसभापतींकडे देतील. ज्यावेळेस घटना निर्मिती होत होती तर त्यावेळेस अशी चर्चा चालू होती की ज्यावेळेस भारताच्या लोकसभेच्या सभापतींना राजीनामा द्यायचा आहे, कोणाला? लोकसभेच्या सभापतींना, तर तो कोणाकडे द्यायला पाहिजे? भारताच्या राष्ट्रपतींकडे द्यायला पाहिजे. अशी जी चर्चा चालू कुठं होती? संसदे म्हणजे घटनेची निर्मिती होत असताना अशी एक चर्चा चालू होती. म्हणजे लोकसभेचे सभापती जे आहेत तर त्यांना जर का आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर ते राजीनामा कोणाकडे देतील? राष्ट्रपतींकडे देतील. त्यावेळेला भारताच्या राज्यघटनेचे निर्माते doctor Babasaheb Ambedkar, okay, doctor B R Ambedkar यांचं मत वेगळं आलं आणि ते काय म्हणतायत, त्यांचं त्यांनी एक असं वेगळं मत मांडलं की जे राष्ट्रपती मंत्रिमंडळाची निर्मितीला मान्यता देत आहेत किंवा जे राष्ट्रपती पंतप्रधानाच्या नियुक्तीला मान्यता देत आहेत तर त्यांच्याकडे सभापतींनी राजीनामा का द्यायचा, बरोबर, असा एक त्यांनी प्रश्न तिथे उपस्थित केला. आणि मग त्यांच्याच म्हणण्यानुसार सभापतींनी आपला राजीनामा राष्ट्रपतींना न देता लोकसभेच्या उपसभापतींकडे द्यावा अशी जी तरतूद आहे तर ती कलम चौऱ्याण्णव बी नुसार भारताच्या राज्यघटनेत टाकण्यात आली, हे लक्षात ठेवा. आणि वाईस वर्सा असं येऊ शकतं की ज्यावेळेस उपसभापतींना राजीनामा द्यायचा आहे तर ते आपला राजीनामा लोकसभेच्या सभापतींकडे देतील आणि ते कलम कोणतं आहे? कलम चौऱ्याण्णव बी. आलं लक्षात? म्हणजे हे भारताच्या घटना निर्मितीच्या वेळेला चर्चेतून निर्माण झालेला तोडगा आहे हा, हे लक्षात ठेवा. आलं लक्षात? आणि ज्या ज्या वेळेस भारताच्या लोकसभेचा उपसभापती कुठल्याही एका संसदीय समितीचा सदस्य असतो तर त्यावेळेस तो ऑटोमॅटिकली त्या समितीचा अध्यक्ष म्हणून निवडला जातो, बरोबर. म्हणजे कुठलीही संसदीय समिती असेल एखादी, ओके, आता जॉईंट पार्लमेंटरी कमिटी असेल, सपोज एक समिती आहे, बरोबर, त्या समितीचा सदस्य म्हणून उपसभापतीची निवड झालेली आहे, बरोबर, आलं लक्षात? जर का लोकसभेच्या उपसभापतीची ठराविक समितीचा सदस्य म्हणून निवड झालेली असेल तर ऑटोमॅटिकली उपसभापती त्या समितीचे अध्यक्ष बनतात. आलं का लक्षात? समजलं? ओके, हे एवढं महत्त्वाचं पद आहे. परंतु गेली सहा वर्ष म्हणजे सतराव्या लोकसभेची पाच वर्ष आणि अठराव्या लोकसभेचं एक वर्ष अशी सहा वर्ष हे जे पद आहे तर भारतात रिक्त ठेवलेलं आहे. या पदाचं महत्त्व काय आहे तर हे पद सभापतींच्या अनुपस्थितीमध्ये सर्व सभापतींची कामं हे उपसभापती पार पाडतायत.
लोकशाही व्यवस्थेमध्ये हे एक महत्त्वाचं संविधानिक पद आहे आणि जर का तेच रिक्त असेल तर भारतात संविधानिक पदाचा अपमान होतोय का हा प्रश्न विचारायला थोडीशी जागा निर्माण होते. त्याच्यामुळं हे एक महत्त्वाचं पद, त्याच्याबद्दलची माहिती, थोडासा हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आणि या पदाची तरतूद, पदाची रिक्तता आणि कलम पंच्याण्णव, कलम चौऱ्याण्णव, कलम चौऱ्याण्णव बी याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे पद आहे तर ते ठराविक वेळेला म्हणजे ठराविक काळात लोकसभेतल्या विरोधी पक्षनेत्याला दिलं जात होतं, बरोबर. आणि सध्या विरोधी पक्षनेत्याची किंवा विरोधी पक्षाची भूमिका भारताच्या संसदीय व्यवस्थेत काय आणि कशी राहिलेली आहे याच्याबद्दल आपण न बोललेलं बरं. त्याच्यामुळं सत्ताधारी पक्षाला मे बी असं वाटू शकतं जर का हे उपसभापतीचं पद विरोधी पक्षाकडे गेलं तर उद्या चालून ते आपल्या कार्यामध्ये अडकाटी आणू शकतात आणि त्याच्यामुळं आपल्याला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत तर त्याच्यावरती बंधनं येऊ शकतात. म्हणून तर हे लोकसभापतीचं, लोकसभेच्या उपसभापतीचं पद रिक्त नाही ना, हा एक प्रश्न आपल्याला इथं विचारावाच लागेल. त्या अनुषंगानं एक छोटंसं लेक्चर होतं. लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स, काही सजेशन्स असतील तर तेही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you so much, धन्यवाद. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.